कचऱ्याची गाडी निघाली पॉम पॉम पॉम.
कचऱ्याची गाडी निघाली पॉम पॉम पॉम.
कचऱ्याची गाडी आली पॉम पॉम पॉम.
कचऱ्याची गाडी आली पॉम पॉम पॉम.
घंटी वा कचऱ्याची गाडी निघाली पॉम पॉम पॉम.
कचऱ्याची गाडी आली पॉम पॉम पॉम.
घंटा वाजली घन घन घन.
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 कचऱ्याने दुर्गंधी होते य दादा.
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 कचऱ्याची गाडी आली पॉम पॉम पॉम.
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 बरं, गाणं ऐकलं तुम्ही? छान. बसा, खाली बसा आता. तर आज आपण.